आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा नांदुरा शहर नगर परिषदचे मुख्याधिकारी यांचा पक्षपात, जनतेसोबत हे पक्षपात करीत असून जनताचा कल घेतला असता जनतेकडून अशी माहिती मिळालेली आहे की गैबीनगर वार्ड नंबर एकोणावीस वीसची दशा अतिशय दयनीय झालेली असून प्रत्येक पक्षामार्फत कित्येक पक्षामार्फत वेळोवेळी तक्रार अर्ज सादर करण्यात आले, परंतु कोणत्याही तक्रार अर्जाचा काही एक फरक मुख्याधिकारी यांना पडत नाही. मुख्याधिकारी हे स्वतःच्या घरी जशी मनमानी चालते तशा प्रकारचा मनमानी कारभार हे नगर परिषदेत चालवत आहे असे जनतेच्या तोंडातून ऐकावयास मिळत आहे. हा पक्षपात नाही तर काय की हजारो तक्रारी तुमच्याकडे आल्यानंतर सुद्धा त्या तक्रारीचे निराकरण होत नाही. आणि त्यात विशेष म्हणजे गैबीनगर हा भाग जो आहे हा मुस्लिम समाजाचा भाग होतो, हा अल्पसंख्याक विभागाचा भाग येतो. या अल्पसंख्याकवर हा एक प्रकारचा यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, हेतू परस्पर त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. यांना मुस्लिमांची काय चीड आहे हे समजायला मार्ग नाही. अशा प्रकारचा रोष नांदुराच्या गैबीनगरची जनता व्यक्त करीत आहे. कोणत्याच तक्रारीवर निवारण होत नाही, पाहिजे त्या ठिकाणी मुरुम टाकल्या जात नाही, रस्ते फुटलेले, ढापे फुटलेले, गल्लेमध्ये एवढा चिखल झालेला आहे की रोगराईला आमंत्रण देण्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. लहान लहान चिमुकल्या बालकांना शाळेत जाताना सुद्धा त्रास होतो, महिलांना त्रास होतो, कित्येक लोक मोटरसायकल घेऊन पडत आहेत, परंतु दर पावसाळ्यात नगर परिषद मुख्याधिकारी साहेब हे जातीपूर्वक लक्ष देत नाही आहे याकडे. तर गैबीनगरवासियांनी आता अर्ज न करता लोकशाही मार्गाचा अवलंब करावा, नगर परिषदेला घेराव करावा, त्या ठिकाणी धरणे आंदोलन करावे, उपोषण करावे आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करावा. कारण हा आपला एक लोकशाहीचा लोकशाहीने आपल्याला दिलेला भारतात आपल्याला स्वातंत्र्य आहे, लेखन आणि भाषणाचं स्वातंत्र्य आहे. आपण आपल्या मर्जीने लोकशाही मार्गाने आपले प्रश्न सोडवू शकतो. कधीपर्यंत तक्रारी करायच्या, कधीपर्यंत हात जोडायचे अशा अधिकाऱ्यांना. आता नगरवासी यांकडून असं सुद्धा ऐकायला मिळालेलं आहे की तात्काळ मुख्याधिकारी साहेब यांची नांदुऱ्यातून बदली करण्यात यावी, अन्यथा हे गैबीनगरला कचऱ्याचं ढीग करून सोडणार, अशी सुद्धा माहिती गैबीनगरकडून प्राप्त झालेली आहे. बघूया आपण पुढच्या भागामध्ये जनतेचा कल आणि जनता काय बोलत आहे त्यांच्या विरोधात. तोपर्यंत बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नांदुरा शहर प्रतिनिधी राजिक शेख यांच्यासोबत. जय हिंद.